आज आपण या रीलच्या माध्यमातून डच सरकारची शिशु आहार योजनेविषयी जाणून घेणार आहे. आज ईशानला स्कूलमधून दोन बॉक्स मिळाले, ज्याच्यामध्ये एक ताज्या फळांचा बॉक्स होता आणि एक प्रोसेस फूडचा बॉक्स होता. तर प्रोसेस फूडमध्ये प्रामुख्याने पास्ता, तांदूळ, मुसली, त्याच्यानंतर रॅप्स असे बरेच पदार्थ मिळाले. ताज्यांमध्ये फळांचा जास्त समावेश होता. पेर, पीच, सिट्रस, मेलन, काही ज्यूसचे पॅकेट्स होते आणि त्याच्याबरोबर कांदे, बटाटे असं सुद्धा दिलं होतं. तर असे टॉमॅटो होते ताजे, रॅप्स होते. तर असे मोठे दोन बॉक्स मिळतात. साधारणपणे वर्षातून दोनदा अशा गोष्टी मिळतात. काही पुस्तकही देतात आणि खूप सारं असं दोन बॉक्स किमान महिना दोन महिने पुरेल एवढं <laughs> खाद्य दिलं. मला भारतातल्या लहानपणीच्या शालेय जीवनातला तांदूळ मिळायचं, दूध मिळायचं आणि आई वडील सांगतात त्यांना वेळेस मुसली सुपडी मिळायची. असा हा डच सरकारचा देखील उपक्रम इथं आहे, शिशु आहार योजना.